नमस्कार. कोकणात रत्नागिरीत तुमचं मनापासून स्वागत आहे.
हो.
शिकायला गेलो एक हे सुपरहिट नवं कोरं नाटक घेऊन कोकणात आलायत. काय सांगाल नाटकाबद्दल?
नाही, दमांची ही जी कथा आहे व्यंकूची शिकवणी, ही खूप वर्षांपूर्वी म्हणजे इंटर कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये वाचनात आली होती.
हं.
पण त्यानंतर काळाच्या ओघात ती सगळं मागे पडलं. त्यानंतर कोविडमध्ये परत एकदा त्याचं वाचन झालं. म्हणजे डोक्यात आलं की बाबा आपल्याला ह्याच्यावर काही करता येईल का?
हं. काहीतरी करायला हवं.
मग मी ते अद्वैतशी बोललो. कारण बेसिकली कसं, नाटक म्हटल्यावर दोन अपोजिट जाणाऱ्या व्यक्तिरेखा असल्या तर मजा येते, बरोबर आहे की नाही?
बरोबर. कंटेंट हवा.
कंटेंट हवा आणि दोन अपोजिट जाणार आहे, म्हणजे एक अतिशय इमानदारीत शिकवणारा शिक्षक आणि एक अतिशय उनाड मुलगा.
टवाळ पोरगा.
तर ह्या दोन अतिशय अपोजिट व्यक्तिरेखा आहेत. तर त्या व्यक्तिरेखा अपोजिट आल्या मनोवृत्तीच्या तर ते मजा येते.
बरोबर.
तर मला ते त्यात दिसलं आणि मी अद्वैतला म्हटलं की आपल्याला असं असं करता येईल का? पण त्याच्यावर त्यांनी मेहनत घेतली आणि हे नाटक तयार झालं.
हं. आणि आज ते उभं राहिलं. खरं तर एवढी वर्ष तुम्ही रंगभूमीची सेवा करताय, जवळजवळ सगळीच नाटकं तुमची हिट आहेत. तर कोकणातही तुम्ही जवळजवळ सगळी नाटकं घेऊन आलायत, तर कोकणातले रसिक याबद्दल तुम्ही काय सांगाल? काय अनुभव आहे तुमचा?
नाही नाही, कसं आहे की फक्त कोकणच नाही, फक्त महाराष्ट्रच नाही, पूर्ण जगामध्ये मराठी रसिकांचा IQ हा सेम असतो.
हो.
IQ same असतो. हां, आता डेफिनेटली काही लोक खूप शांतपणे नाटक बघतात, त्यांचा एक डोक्यात एक वेगळा विचार असतो.
बरोबर.
पण नॉर्मली कोकणातले लोक, म्हणजे कोकणात प्रयोग रंगायचं कारण असं आहे ना की एकतर थोडंसं उशिरा नाटक असतं.
हं.
उशिरा नाटक असल्यामुळे सगळं जेवून खाऊन सगळं शांतपणे ते नाटक एन्जॉय करण्यासाठी येतात, नाटकासाठी येतात.
एन्जॉय करतात. बरोबर.
आणि नाटकासाठी आल्यामुळे त्यांचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या कलाकृतीकडे असतं, त्यामुळे ते जास्त एन्जॉय करतात.
बरोबर. अगदी बरोबर आहे तुमचं. खूप कलाकारांबरोबर तुम्ही आजपर्यंत काम केलं आहेत. ही टीम बऱ्यापैकी नवीन आहे. काय अनुभव आहे तो?
नाही ना, टीममध्ये कोणी असलं ना, कलाकार किती नवीन असला जुना असला तरी आपली जी 1-1.25 महिन्याची ती तालीम असते ना, ती तालीम फार महत्त्वाची असते.
बरोबर आहे.
त्या तालीमीमध्ये आपण एकमेकांना जास्त चांगल्या पद्धतीने ओळखू शकतो.
अगदी.
आणि तीच एक वेळ आहे की ज्यामध्ये आपण एकमेकांशी संवाद साधू शकतो कलाकार म्हणून.
हं.
त्यामुळे टीम जरी नवीन असली आणि नवीन म्हणजे आता ऋषिकेश शेलारने मुंबई विद्यापीठातून केलेलं आहे, त्यानंतर तो सिरियलमध्ये केला, सुशांत त्याने पण तो थिएटरवालाच आहे, ह्या दोघी पण थिएटरला, फक्त एकच नवीन मुलगी आहे.
हो. बरोबर. <chuckles>
पण ते कसं असतं माहिती आहे का की मी पण टूरमध्ये मी नवीन होतो, लक्ष्मीकांत बेर्डे, विजय कदम, मी त्यावेळी पण नवीन होतो.
खरं आहे. अगदी.
पण ते एकच काम करत करतच शिकायची गोष्ट आहे.
बरोबर.
आणि सुदैवाने प्रयोग आपण म्हणतो याला, सो रोजचा एक्सपेरिमेंट आहे हा.
हं. तो नवीन असतो.
हा.
खरं आहे. पण तरीसुद्धा तुम्ही तुमचा अनुभव हा या लोकांना खूप काही शिकवून देत असेल नाही?
असं नाही, प्रत्येकाला शिकण्याची इच्छा असेल ना तर मलाही त्यांच्याकडून काही शिकता येतं.
<laughs> नक्कीच, बरोबर आहे.
कारण की थिएटरमध्ये nobody is 100% perfect.
बरोबर.
म्हणजे लेखकापासून ते बस ड्रायव्हरपर्यंत, म्हणजे आपण जर असं म्हटलं की मला सगळं येते तर आपली वाढ खुंटते.
ऑन स्टेज काहीही होऊ शकतं. <laughs> सगळे महत्त्वाचे आहेत. खरं आहे.
त्यामुळे
आणि एक टीम वर्क आहे त्यामुळे.
शिकण्याची प्रक्रिया चालू राहिलीच पाहिजे, तरच ती मजा आहे त्यात.
बरोबर. आज आपण बघतो की जे नवोदित येणारे कलाकार आहेत तर त्यांना असं एका रात्रीत स्टार व्हायचं असतं, त्यांना काय सांगाल?
असं नाही होता येणार. <laughs> असं नाही होत, कारण हा एक्सपेरिमेंटचा भाग आहे.
<laughs>
कसं आहे की आपण जन्माला आलो तेव्हा पाठीवर पडत होतो, मग हळूहळू आपण पोटावर वळतो, मग आपण रांगायला लागतो, मग हळूहळू ती आपण डगमगत डगमगत उभे राहतो, मग कशाला तरी धरून उभे राहतो, मग आपण हात सोडून चालायला लागतो, मग पळायला लागतो, मग पडतो.
बरोबर. प्रोसेस आहे ती. बरोबर. खरं आहे. अगदी बरोबर.
हा प्रोसेस आहे. हा प्रोसेस जन्माला आला आणि चालायला लागलो असं होत नाही.
नाही.
परफॉर्मिंग आर्ट आहे ही. परफॉर्मिंग आर्टमध्ये कळायला वेळ लागतो की मुळात एक आपण मान्य करायला पाहिजे की अभिनय प्रत्येकाला येतो जन्माला आल्यापासून, पण पॉलिश आपण कसा करतो ह्याला फार महत्त्व आहे.
अगदी. बरोबर आहे.
तर मी कलाकारांना एवढं सांगेन की मुळात तुम्ही थिएटर 5-1 वर्ष करायला पाहिजे, 5-6 वर्ष इमानदारीत थिएटर करायला पाहिजे, तर पुढची तुमची वाट सुकर होते.
बरोबर आहे. Practice makes man perfect. Sir, खूप छान तुम्ही बोललायत. इथे आलात तुम्ही कोकणात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
या कोकण टीम न्यूजने मला ही संधी दिली त्याबद्दल मी तन्मय दाते, मी पल्लवी गोडसे तुमचे मनापासून आभार मानते.
<laughs>
धन्यवाद.